नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, येत्या 15 तारखेला महाराष्ट्रातील एकूण 29 महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. 16 तारखेचा निकाल ऐकल्यावर दुसऱ्याच दिवशी कुणाची सत्ता कुठे असणार आहे या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची तुम्हाला यावेळी काही उत्सुकता वगैरे असेल असं मला अजिबात वाटत नाही. त्याची कारणं आहेत. कारण बघा, एक ना धड भाराभर चिंध्या हेच चित्र हल्ली महाराष्ट्रभरात दिसत आहे सगळ्या राजकीय पक्षांचं. जेवढे राजकीय पक्ष आहेत मंडळी आणि सत्तेसाठी हपापलेले या सर्व पक्षांचे उमेदवार आहेत, त्यांना तुमच्या आमच्या मतदारांच्या, सामान्य नागरिकांच्या, महाराष्ट्राच्या भल्याचं त्यांना काय वाटत असेल तर काहीच नाही. मतदारांच्या भवितव्याचं, भविष्याचं किंवा शहरांच्या विकासाचं फारसं देणं घेणं या सर्व राजकीय पक्षांना आणि त्यांच्या उमेदवारांना वाटते असं दिसत नाही. या सर्वांनाच हवी आहे ती फक्त मंडळी सत्ता. सत्तेसाठी पैसा आणि पैशासाठी सत्ता असं एकंदरीत समीकरण सध्या हल्ली आहे. कोण कुणाशी युती करते आहे, कोण कुणाला क्षितिश्राप करतो आहे, शिव्याश्राप देतो आहे, कोण कुणाच्या खांद्यावर बसून दररोज फिरतो आहे, हे अजिबातही कळायला मार्ग नाही. काल रात्री 10 वाजेपर्यंत शिवसेनेत होता, अचानक आज सकाळी बघाल तर तो मीडिया पुढे भाजपचं खेटर खरडतो आहे. अशा प्रकारे इकडून तिकडे बेडूक उड्या, निर्लज्जपणे अशा प्रकारे उड्या मारणारे राजकीय नेते हल्ली दिसते आहे आपल्याला. आणि मतदार काय निमूटपणे हा तमाशा बघतायत. मतदारांना देखील फारसं काही देणं घेणं असेल असंही वाटत नाही, कारण प्रत्येक मतांसाठी हल्ली काय होतो आहे, रेट ठरतो आहे, भाव होतो आहे. रात्रंदिवस दारूचा महापूर आणि सोबत चिकन मटन खूर खाण्यासाठी विकाऊ मतदार अगदी तयार आहेत, दात घासून. हा, अनेक ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी प्रति व्यक्ती किती रुपये, 500 रुपये दिले जात आहे अशी ही चर्चा आहे. मंडळी, एक प्रकारे निवडणुकीच्या निमित्ताने एक दुसऱ्यांचे लचके तोडून हा लोकशाहीचा उत्सव साजरा होताना दिसतो आहे. मुंबईतील कुलाबा परिसरात वार्ड नंबर 226 तिथली कथा तुम्हाला माहिती आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कशा प्रकारे विरोधी उमेदवारांना मैदानातून बाद केलं ही बातमी आपण ऐकली, वाचली, बघितली असेलच मंडळी. त्यामुळे हे सर्व शेवटी कशासाठी, तर केवळ सत्तेसाठी. तुम्हाला माहिती आहे, एक दीपक पवार, त्यांची पत्नी काय नाव, तेजल पवार, ती एकच आता रिंगणात आहे नार्वेकरांच्या विरोधात. दुसरीकडे Eknath Shinde कडे मनसेच्या उमेदवाराला भर दिवसा पोलीस उचलून घेऊन जाताना आपण पाहिलं असेल. ते अविनाश जाधवांनी पुढे आणलं प्रकरण, कशासाठी, तर उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी. लातूरात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण स्वर्गीय विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसून काढण्यासाठी उतावीळ झाले आहेत. बघा, बघा संस्कार बघा, भाषा बघा. कारण काय तर तेच सत्तेची हवा डोक्यात शिरली आहे, दुसरं तिसरं काही नाही. आपण कुठे काय बोलतो आहोत, काय भाषण करतो आहोत याचंही भान या नेत्यांना राहिलं नाही. कारण काय तर सत्तेचा माज, सत्तेची मस्ती. तिकडे बारामतीच्या काकांच्या घड्याळात 12 वाजवणारा पुतण्या भाजपाच्या सासूरवासाने आता त्याचा श्वास गुदमरला आहे. ठाण्याचा नाथाभाऊ raj Thackeray uddhav Thackeray यांच्या युतीची चेष्टा करतो आहे, दिवसरात्र त्यांना कोसतो आहे. कधी नव्हे ते दोन भाऊ एकत्र आले. दोन ठाकरे बंधू मिंधेंच्या धंद्यावर दररोज बोलतायत. सत्ता पक्षाच्या जाहीर सभांमधून अहंकार ऐकू येतो आहे. एकंदरीत सगळीकडे विषारीच विषारी वातावरण या निवडणुकीच्या निमित्ताने निर्माण झालं आहे. मंडळी, अनेक जुने जाणते नागरिक मतदार अगदी खिन्न झाले आहेत, त्यांना विचारा तुम्ही, अतिशय हातबलतेनं उत्तर देतात ते. कारण ते म्हणतात गेल्या कित्येक वर्षात आम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात, परंतु असा तमाशा आम्ही कधीही बघितला नाही. तुम्हाला ठाऊक असेल, पूर्वी रॅलीमध्ये 80% 85% पुरुष दिसायचे आणि फक्त 15-20%च अशा महिला दिसायच्या. पण चित्र आता यापेक्षा उलट दिसते आहे मंडळी. आता गळ्यात भगवा दुपट्टा आणि हातात प्रचार पत्रक घेऊन 80% महिला स्वयंपाक, पाणी, घरकामं, मुलांचं सगळं काम सोडून या टिनपट नेत्यांच्या मागे दिवसभर हुंडारताना दिसत आहे. सर्व काही कसं बदलून गेलं आहे मंडळी, अतिशय बदलून गेलं आहे. अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी देखील आता सत्ता पक्षाची बाजू आपल्या सोयीनुसार धरली आहे, कारण त्यांना ठाऊक आहे पुढे आणखी नोकरी करायची आहे, बदल्या आपल्या व्हायला नकोत, प्रमोशन हवं आहे, हे सगळं चाललं आहे. मुख्य म्हणजे नेमकं काय चाललं हेच कळत नाही. तुम्हाला ठाऊक असेल, नाशिकच्या त्या सभेमध्ये raj Thackeray त्या सभेमध्ये बोलले, ते काही चुकीचं नाही, तुम्ही सोशल मीडियावर बघा. ते म्हणतात अख्खा कॅरमच फुटला आहे, कोणती गोटी कोणाच्या भोकात जाते आहे हे कळतच नाही, असं थेट त्या म्हणाले, ते म्हणले raj Thackeray. तुम्ही ऐकलं असेल, आपल्याला कॉमेडी वाटते थोड्या वेळासाठी, पण खरं आहे. पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तुम्ही पाहिलं असेल, केंद्रीय नेते वगैरे फार लक्ष सिनियर नेते देत नव्हते, कार्यकर्त्यांवर सोडायचे, परंतु अनेक जण दिल्लीचं दालन सोडून महाराष्ट्रात मुक्कामी आहेत. या सर्व राजकीय पक्षांना थोडा वेळ बाजूला ठेवा, परंतु भाजपाच्या नेत्यांची भाषा, त्यांचं आचरण, त्यांचा अहंकार, सर्वांचंच नाही अर्थात, काही नेत्यांचं, त्यांना आलेली मस्ती, मंडळी पुढे काय आपल्याला दिवस दाखवणार आहेत हे सांगता येत नाही. या मस्तीवरून असं वाटतं. त्यामुळे महानगरपालिकांच्या या निवडणुकांमध्ये कोणती महानगरपालिका कुणाच्या हातात जाईल, मुंबईत कुणाची सत्ता राहील, नागपुरात कुणाची सत्ता राहील, नाशिकात काय होईल, याचं गणित सध्या कोणीही लावू शकत नाही. कारण हल्ली सगळीकडे तमाशाच तमाशा आहे. हा बाजार दिसतो आहे, ही राजकीय बाजारपेठ उभी झाल्यासारखं चित्र दिसते आहे. भाजपाची युती MIM सोबत, असदुद्दीन ओवैसी, ही युती झाल्याच्या बातमीने कालपर्यंत हिंदू मुसलमान करणारे बावळट अंधभक्त आता विचारात पडले आहेत की आता उद्यापासून कोणता धंदा करायचा आपण, आता सत्तेसाठी काही होऊ शकतं. मंडळी, विचारधारा वगैरे हे शब्द उद्या फक्त इतिहासात, पुस्तकात तुम्हाला दिसतील. हे वास्तव आहे हल्ली या राजकीय बाजारपेठेचं. असो मंडळी, विदारक आहे चित्र. आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की काय आहे ते लिहा. कुणाची सत्ता कुठे येईल तुम्हाला काही ठाऊक असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत, तुमचं विचार जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. आपल्या चॅनलवर तुर्तास नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. लाईक करा मंडळी, पण मतदान करायला विसरू नका, हं, हे लक्षात घ्या, आपलं ते कर्तव्य आहे. पुन्हा भेटूच नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत आपली काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त खा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.